Ank news Marathi live channel. हाक तुमची, साथ आमची. स्वागत आहे Ank news Marathi live channel.
असं कधी मनात समजू नका की तुमचा विदर्भ आहे, आमचा मराठवाडा, पश्चिम Maharastra आहे. आपण एका रक्ताचे, एका माईचे लेकर आहेत आपण सगळे. तुमचं दुःख ते आमचं आहे, आमचं दुःख ते तुमचं आहे. आणि या मुलीनं महाराष्ट्रातल्या सगळ्या मुलींनी आदर्श घेतलाय असं लढायचं म्हणून, राजा वाचवायला. आणि तुम्ही बाकीच्या पुढे गेलता तरी डबड्या हो, हा मरायला भ्यायचं ना छत्रपती पुढं. अरे छत्रपती येतं आपलं जीवन आहे. इथं जागेवर जरी मुर्दे पडले ना, घरात नाही बसायचं. विदर्भातल्या आणि या गावातल्या मराठ्यांना सांगतो, मुर्दा पडला तरी छत्रपेक्षा छत्रपतीपेक्षा मोठा कोणी नाही. जाऊ द्या जीव राजासाठी, पण हलायचं नाही आणि पुतळा हलवायचा नाही इथून अजिबात. कोणी आला बी आणि गेलं तरी पण. हे वैभव या गावाचं कोणामुळे आहे? छत्रपतींमुळे. शासकीय कार्यालय कोणामुळे आहे? हे कशाचं कार्यालय आहे? अंगणवाडी ही झालीच छत्रपतींमुळे. छत्रपती नसते तर तुम्हाला बसायला सुद्धा जागा नसते. इथं काय करतोय पुतळा? पुतळा कोणी हलू शकत नाही. आम्ही येत नुसतं हलवा तुम्ही आता. तुमचे बी पुतळे आहेत ना राज्यात, मग तुमचे चौक आहेत, मग खेळायचं का मग तसं तुम्हाला गुंडाला त्या? आम्ही तुमच्या चौकाचा, तुमच्या महापुरुषांचा आदर्श करतो. अरे आमचे लोक तुमचे पुतळे आता माय माऊलीपर्यंत हात आलाय. तुमच्या लेकीच्या अंगावर हात टाकला जमन का? तुम्ही आमच्या महिलेवर हात टाकायला लागला. आम्ही तुमच्या महिलेला आमच्या महिले इतकं बघतो. आम्ही नाही तुमच्या महिलेवरती हात टाकी. आमचे सुद्धा पोरं टाकू शकते. इतकी नीच पैदास पण तुमची इतकी आमची नाही. ओरिजिनल पैदास आहे आमची. तुमच्या असल्या चुकीमुळं गोरगरीब त्या समाजाला सुद्धा वाईट परिणाम भोगावा लागणार आहेत या लाभार्थी टोळीमुळं. त्यांच्यात असणाऱ्या चांगल्या लोकांना सुद्धा यांच्यामुळं ती जात सुद्धा बदनाम व्हायला लागली.